नमस्कार. माऊलींनी स्थितप्रज्ञ व्यक्तीची लक्षणे सांगितली आहेत. स्थितप्रज्ञ म्हणजे असा मनुष्य जो शाश्वत आत्मज्ञानात स्थित आहे, ज्याचे मन सुखदुःखात, यश अपयशात, लाभहानीमध्ये शांत राहते. श्रीकृष्णाने अर्जुनाला अशा स्थितप्रज्ञ पुरुषाची लक्षणे सांगितली. संत ज्ञानेश्वरांनी ती आपल्या ज्ञानेश्वरी या भगवद्गीतेच्या मराठी भाषांतरात अत्यंत रसाळ, भावस्पर्शी आणि तत्वदर्शी भाषेत मांडली आहेत. आता स्थितप्रज्ञाची जी लक्षणे सांगितल्या ते त्यातलं पहिलं लक्षण वाणी संयमी आणि मधुर असते. स्थितप्रज्ञ व्यक्तीची वाणी अत्यंत संयमित, ब्रह्मभाव दाखवणारी, मोहमाया विरहित असते. तो व्यक्ती कधीच उगाच बडबड करत नाही आणि जे काही बोलतो ते सार्थकी असते. दुसरं आहे इंद्रिय निग्रह. अशा व्यक्तीने आपल्या पाचही ज्ञानेंद्रियांवर विजय मिळवलेला असतो. विषयांचा मोह त्याच्यापर्यंत पोहोचत नाही, विषय त्याच्यापासून दूर जातात आणि आत्मप्रकाश त्याला अंतर्मुख ठेवतो. तिसरं लक्षण आहे राग द्वेषाचा अभाव. तो दुःखात खचत नाही आणि सुखात हुरळूनही जात नाही. सुखदुःख हे त्याला समांतर वाटतात. राग, द्वेष, मोह, लोभ याच्या पलीकडे तो गेलेला असतो. चौथं लक्षण आहे सर्वत्र समत्व भाव. स्थितप्रज्ञ सर्व गोष्टींमध्ये समत्व ठेवतो. जय आणि पराजय, लाभ आणि हानी, निंदा आणि स्तुती या सर्वांमध्ये तो एक समान राहतो. पाचवं लक्षण आहे अहंकार विरहित अवस्था. तो मी आणि माझे या भावनेपासून मुक्त असतो. अहंकाराचा पूर्ण अभाव म्हणजे स्थितप्रज्ञता. सहावं लक्षण आहे सर्वत्व सर्वत्र आत्मदृष्टी. स्थितप्रज्ञ व्यक्ती सर्व ठिकाणी एकाच आत्म्याचे दर्शन करतो. तो सर्व प्राण्यांमध्ये एकच ब्रह्मस्वरूप पाहतो. सातवं लक्षण आहे अनासक्ती. ज्या व्यक्तीला कोणत्याही गोष्टीत आसक्ती राहत नाही, विषयांच्या आकर्षणाचा त्याच्यावर परिणाम होत नाही, त्याचे मन केवळ आत्मज्ञानामध्येच स्थिर झालेले असते. आठवं लक्षण आहे धैर्य. स्थितप्रज्ञ व्यक्ती दुःख टाळण्याचा प्रयत्न करत नाही आणि सुख मिळवण्याचा हट्टही धरत नाही. त्याच्याकडे सर्व गोष्टींना सहज स्वीकारण्याचे धैर्य असते. नववं लक्षण इथं सांगितलेलं आहे ज्ञानी आणि विवेकपणा. ज्याचे ज्ञानाचे दीपक सतत तेजस्वी आहेत अशा व्यक्तीला अज्ञानाचे वावटळ कधीच व्यापू शकत नाही. थोडक्यात असं आपल्याला म्हणता येतं की ज्ञानेश्वरीतील स्थितप्रज्ञ व्यक्ती ही आत्मस्थित, तटस्थ, समदर्शी, निरंकारी, विषय विमुख व आत्मज्ञानी असते. तिचं जीवन म्हणजे ब्रह्मस्वरूपात लीन असलेली एक दिव्यता आहे. ही स्थिती मिळवण्यासाठी भक्ती, ज्ञान, साधना आणि विवेक या गोष्टी व्यक्तीच्या ठिकाणी आवश्यक आहेत. धन्यवाद.